नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण करणार आहोत एक चौपाटी पदार्थ. तो चौपाटी पदार्थ आहे पावभाजी, जो लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतो. चौपाटीसारखी चव यावी म्हणून मी एक ट्रिक वापरणार आहे. ती ट्रिक काय आहे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला घरच्या घरी अगदी चौपाटीसारखी टेस्ट मिळेल. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी प्रथम कुकरमध्ये कोबी अर्धा गट्टा बारीक कट करून घ्या. फ्लावर एक गट्टा, त्याचे तुरे काढून गरम पाण्यातून मिठाच्या काढून घ्या. सिमला मिरच्या 4 मोठ्या मोठ्या कट करा. गाजरे 4 मोठे मोठे तुकडे करा. पाणी 1 ग्लास आणि मीठ चवीनुसार घाला. आता कुकरला आपल्याला हे लावायचं आहे आणि 2 शिट्ट्या करायच्या आहेत. आता एका पातेल्यात 5 चमचे तेल गरम करा. तेल गरम झाले की जिरे अर्धा टीस्पून टाका. 3 मिरच्या बारीक करून कट करून टाका. कांदे 4 बारीक कट करून टाका. आता कांदा छान परतवून घ्यायचा आहे, लालसर परतवून घ्यायचा आहे. हळद पाव टीस्पून टाका. आले लसूण पेस्ट 4 चमचे टाका. आले लसूण पेस्टमुळं पावभाजी आपली खमंग लागते, पण ती छान पेस्ट भाजली पाहिजे. पावभाजीची टेस्ट तुम्ही कसे प्रत्येक पदार्थ छान भाजता ह्याच्यावर अवलंबून असते. आता टोमॅटो 5 लाल मोठे कट करून त्याची प्युरी करायची आहे आणि ही प्युरी परतवून घ्यायची आहे.
तर चवीनुसार मीठ घाला. चवीनुसार साखर घाला. आपण आंबट, गोड, तिखट थोडीशी ती पावभाजी लागली पाहिजे या हिशोबाने तुम्ही मीठ आणि साखर घाला. पण भाजीमध्ये ऑलरेडी आपण मीठ घातलेलं आहे, ते लक्षात असू द्या. तर एक 5 मिनटं ठेवा, म्हणजे टोमॅटोतलं पाणी आटेल. इकडे आपला कुकर झालेला आहे. भाज्या सगळ्या मॅश करून घेऊया. आता 5 बटाटे उकडलेले आहेत, ते हाताने मॅश करूया आणि परत मॅशरनं मॅश करून घेऊयात. तर व्यवस्थित ते बटाटे मॅश करून घ्या. बटाट्याने पावभाजी अगदी एकसारखी होते. तर व्यवस्थित मॅश करून झालेल्या आहेत भाज्या. इकडे टोमॅटोचं पाणी आटलेलं आहे. टोमॅटो व्यवस्थित परतला गेलेला आहे. तिखट 2 टीस्पून टाका. इथे मी बॅडगी तिखट पावडर वापरलेली आहे. तुमच्या तिखट तुम्हाला जसे आवडतं त्या पद्धतीने तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर पावभाजी मसाला 2 टीस्पून टाका. तर छान दोन्ही मसाले व्यवस्थित परतवून घ्या. धने पावडर 1 टीस्पून टाका. प्रत्येक मसाला हा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर एक 5 मिनटं आपण ठेवूया. तर मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. कसुरी मेथी 1 टीस्पून टाका. तर शिजलेल्या भाज्या व्यवस्थित टाकून घ्या.
भाज्या व्यवस्थित त्या मसाल्यात परतवून घ्या. एक वाटी मटार टाका. हे फ्रोझन मटार आहे, तुम्ही ताजा मटार वापरला तरी चालेल. मटार नेहमी शेवटी टाकायचा असतो, तो जास्त शिजला जाऊ नये म्हणून शेवटी टाकायचा असतो. तर गरम पाणी 2 ग्लास मी इथे घातलेले आहे. शिजल्यानंतर परत पावभाजी ही घट्ट होते. पावभाजीची टेस्ट घेऊन तुम्ही मीठ साखर ॲडजस्ट करा. तर व्यवस्थित भाजी शिजलेली आहे. आता जी ट्रिक वापरायची आहे ती तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. एका तडक्या पॅनमध्ये 4 चमचे बटर घ्या. बटर करपू नये म्हणून तेल 1 चमचा टाका. तिखट 1 टीस्पून टाका. हेही बॅडगी तिखट पावडर आहे. गॅस बंद करा. पावभाजी मसाला 1 टीस्पून टाका. व्यवस्थित परतवून घ्या बटरमध्ये. तर कोथिंबीर घाला. चौपाटीसारखं प्रत्येक वेळी तव्यावर आपण भाजी परतवून देऊ शकत नाही, म्हणून ही ट्रिक वापरायची आहे. त्यामुळे टेस्ट पण येईल आणि आपला वेळही वाचेल. आता हे तिखट घातलेलं बटर आपण भाजीत घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता वरून भरपूर कोथिंबीर घाला. आता पाव भाजी झालेली आहे. आता आपण पाव शेकून घेऊया. एका तव्यावर बटर टाका, कोथिंबीर टाका. आपण तयार भाजी थोडीशी टाकायची आहे. आणि कट केलेले ब्रेड त्याच्यावर टाकून भाजून घ्या. पाव व्यवस्थित छान भाजून घ्या. पाव आता आपला भाजलेला आहे. आता पावभाजी सर्व करूया. कांदा, लिंबू आणि आता भाजी प्लेटमध्ये टाकूया. दिसायला तर चौपाटीसारखी झालेलीच आहे, पण टेस्टलाही अगदी चौपाटीसारखी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका चटपटीत रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.